भालोद या गावातील इंदिरानगर भागातील रहिवासी एक सत्तावीस वर्षीय तरुणी ही आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही सदर तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात दिनांक चोवीस november सोमवार रोजी रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. भालोद या गावात इंदिरानगर आहे. या इंदिरानगरातील रहिवासी राधा गणेश बारी वय सत्तावीस वर्ष ही तरुणी आपल्या घरी होती. दरम्यान ही तरुणी दिनांक बावीस november रोजी sakali नऊ वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या सत्तावीस वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही सदर तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे.